थॅन्क्यू मंगेश दादा, तुमच्यामुळे आम्हाला पंढरपूरला यायचा चान्स
पंढरपूर वारीला मिळालं.
आतापर्यंत कुठलेही आमदार झाले त्यांनी आतापर्यंत पंढरपूरपर्यंत कोणत्याच आमदारांनी गरिबांना पोहोचलं नाही.
मिळाला.
या
गरिबांचे कैवारी आहे, दादाला असेच विद्या देव.
याच्या अगोदरही असा आमदार मिळाला नाही तालुक्याला आणि याच्या पुढेही मिळतो का नाही मिळतो.
थॅन्क्यू मंगेश दादा, तुमच्यामुळे आम्हाला पंढरपूरला यायचा चान्स मिळाला, नाहीतर आम्ही जाऊ शकले नसते.
पंढरपूर वारीला मिळालं.
भरपूर प्रॉब्लेम असतात संसारामध्ये. तुमच्यामुळे आम्हाला ही संधी चालून आली, त्याच्यामुळे खूप खूप धन्यवाद.
आजपर्यंत दादांनी जे केलं आतापर्यंत कोणत्याच पुढाऱ्यांनी केलं नाही. गोरगरिबांना पंढरपूर जाण्यासाठी ही व्यवस्थित सुविधा आहे, त्यामुळे दादांनी हे फार चांगलं केलं आहे. तरी आतापर्यंत कुठलेही आमदार झाले त्यांनी आतापर्यंत पंढरपूरपर्यंत कोणत्याच आमदारांनी गरिबांना पोहोचलं नाही. या मंगेश दादांनी गोरगरिबांना पंढरपूर दाखवली, ही फार मोठी आभार.
रायगड यात्रा दाखव.
दादा आम्हाला पंढरपूरला घेऊन चालले. गोर गरिबांचे कैवारी आहे, दादाला असेच विद्या देव कायम हीच करावे. हा, हीच हीच परमेश्वर काय इथं राहायचं त्याच्यामध्ये आम्ही प्रार्थना करतो.
दादांनी आतापर्यंत अं, रायगड यात्रा काढली मुलांसाठी, पंढरपूर यात्रा, हे चौथं वर्ष आहे. याच्या अगोदरही असा आमदार मिळाला नाही तालुक्याला आणि याच्या पुढेही मिळतो का नाही मिळतो, असे आमदार मिळालेले आहे तालुक्यासाठी आणि चांगले आमदार तालुक्याला लाभलेले आहे. तर दादांचे करावे तेवढं कौतुकच आहे.
हो दादा आम्हाला घेऊन चालले पंढरपूरला आणि आमचे आशीर्वाद दादाच्या पाठीशी हमेशा आहे. असंच त्यांना यश मिळो एवढी आमची विनंती.
आम्हाला घेऊन चाललंय पंढरपूरला.
गोरगरीब.
त्यांच्या याच्यानं आम्ही पंढरपूर पाहू. आम्ही चाळीसगाव तालुका वाघोलीचे आहे. आम्ही पंढरपूरला जाणार आहे. त्यांच्या याच्यानं पाहू आम्ही पंढरपूर.